नमस्कार, Priyankas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतीय मसाल्यांमध्ये हळदीला महत्त्वपूर्ण असे स्थान आहे. त्याचबरोबर धार्मिक विधींमध्ये देखील हळद शुभ मानली जाते. हळदीमध्ये भरपूर औषधी गुण असल्यामुळे बऱ्याच उपचारांमध्ये हळदीचा वापर केला जातो. तर अशा या बहुगुणी हळदीचे आज आपण चटपटीत आणि रसरशीत असे लोणचे बघणार आहोत. तर हे लोणचे बनवण्यापासून साठवणूक करण्यापर्यंतच्या टिप्स मी व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी पाव किलो हळद घेतलेली आहे. ही हळद आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर 4 लिंब घेतलेली आहेत, त्याचा रस काढून घ्यायचा आहे. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. मिरच्या ऑप्शनल आहेत, नाही घेतल्या तरी चालतील. आणि 25 ग्रॅम आलं घेतले. आता इथे हळद आणि आल्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. लक्षात घ्या, इथे आपल्याला पाणी अजिबात याच्यावर राहू द्यायचं नाही आहे. आता ही हळद मी किसणीने किसून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याचे बारीक पातळ काप केले तरीही चालतील. आता इथे हळद आणि आलं किसून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. आता याच्यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. फोडणी तयार करण्यासाठी इथे मी 5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता जर तुम्ही हे लोणचे आठवड्याभरातच खाऊन संपवणार असाल तर तेलाचा वापर कमी केला तरीही चालेल, पण लोणचं जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर तेल थोडंसं जास्त वापरावं, म्हणजेच 5 ते 6 टेबलस्पून तेल वापरावं. तर इथे रोजच्या स्वयंपाकात आपण जे तेल वापरतो तेच वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल अवेलेबल असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आता हे तेल कडकडीत गरम करून अगदी हलकं कोमट करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 2 टीस्पून मोहरीची डाळ घालून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय तेल आपलं अगदी हलकं गरम आहे, अगदी हळूवार याच्यामध्ये बुडबुडे येत आहेत. आता त्यानंतर 4 मिरी आणि 4 लवंगा घालून घेत आहे. याच्यामुळे पण ह्या लोणच्याला स्वाद छान येतो. आता ही फोडणी तयार करायचं कारण म्हणजे जे काही आपण याच्यामध्ये मसाले वापरणार आहे त्याच्यामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जावं म्हणून ही फोडणी तयार करायची.
इथे तुम्ही लवंग आणि मिरीची पूड करून घेतली तरीही चालेल. इथे मी अख्खेच वापरलेले आहेत. आता यानंतर 2 टेबलस्पून म्हणजेच 2 मोठे चमचे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही काश्मीरी मिरची पावडर देखील वापरू शकता. बेडगी मिरचीमुळे थोडंसं तिखट आणि कलर देखील छान येतो. आता ही मिरची पावडर तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे लक्षात घ्या, तेल अजिबात गरम नको आहे, अगदी हलकं कोमट हवं आहे. तर मिरची पावडर घातल्यानंतर पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. तर हा हिंग खडा हिंग वापरलेला आहे. जर तुम्ही आयता पावडर हिंग वापरला तर त्याच्यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ असतं, त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता आहे. म्हणून शक्यतो खडा हिंग बारीक करून वापरावा. आता फोडणी थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. एका बाउलमध्ये मी किसलेलं हळद, आलं आणि मिरची घालून घेत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ इथे मी 2 टेबलस्पून वापरलेलं आहे. जर आपल्याला लोणचं जास्त दिवस टिकवायचं असेल तर मीठ आणि तेल भरपूर हवं. आता याच्यामध्ये 5 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. साधारण अर्धा कप होतो. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे 4 लिंबांचा रस काढून घेतलेला आहे, तो देखील घातलेला आहे. तर लिंबामुळे चव देखील छान येते आणि आपलं लोणचं भरपूर दिवस टिकतं. आता हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर गुळाचे खडे इथे राहिले तर ते थोडे दिवसांनी म्हणजेच 1-2 दिवसात ते मिक्स होऊन जातात, वितळून जातात. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर साधारण 20 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघताय ह्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर हे लोणचं थोडे दिवसांनी कोरडं पडतं, त्यामुळे थोडंसं रसरशीतच ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये पूर्णपणे थंड केलेली फोडणी ओतून घेत आहे.
इथे लक्षात घ्या, लोणचं बनवण्यापासून आपण जी भांडी वापरलेली आहेत किंवा जे काही वस्तू वापरलेल्या आहेत त्या पूर्णपणे कोरड्या वापरलेल्या आहेत. अजिबात कोणत्याही भांड्याला किंवा वस्तूला पाणी अजिबात लागलेलं नाही, त्यामुळे लोणचं आपलं टिकतं. आता ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय ह्या लोणच्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. असं छान मस्त रसरशीत आणि चटपटीत आहे लोणचं. आता हे आपण स्टोअर करूया. तर हे लोणचं साठवण्यासाठी इथे मी काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. बरणीला देखील कोणतंही पाणी लागलेलं असता कामा नये. जर पाणी असेल तर लोणचं खराब होतं. तर बरणीच्या तळाशी अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेलं आहे. तर मिठामुळे लोणचं आपलं टिकण्यास मदत होते. आता हे तयार केलेलं लोणचं आहे ते बरणीमध्ये मी घालून घेतलेलं आहे. जसजसं हे लोणचं मुरेल तसतसं याच्यातील पाणी आटतं, म्हणजे थोडंसं कोरडं पडतं. त्यामुळे सुरुवातीलाच तेल जास्त घालावं. आता हे सगळं बरणीमध्ये मी भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वरून देखील एक अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ लक्षात घ्या, इथे 2 मोठे चमचे आणि एक छोटा चमचा इथे मी मीठ वापरलेला आहे. आता घट्ट झाकण लावून 2 दिवस ही बरणी अशीच ठेवून द्यायची आणि 2 दिवसांनंतर हे व्यवस्थित एकत्र मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि जेव्हा हे लोणचं तुम्ही काढून घ्याल तेव्हा जो चमचा तुम्ही वापराल तो देखील कोरडाच हवा, तो देखील ओलसर असता कामा नये. म्हणजे आपलं लोणचं 7 ते 8 महिने फ्रीजशिवाय टिकतं आणि फ्रीजमध्ये 1 वर्ष सहज टिकतं. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.